उपप्रादेशिक परिवहन कर्मचारी आणि अधिकारी यांचे विरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय नंदुरबार येथे माहे फेब्रुवारी 2022 ते मे 2022 मध्ये विविध कंपनींच्या विविध मॉडेलच्या 83 वाहने कार्यालयीन शासकीय कर्मचारी जयसिंग बागुल व कांतीलाल अहिरे यांच्या लॉगिनमध्ये कार्यालयातून कोणालाही न दिलेला आकर्षक वाहन क्रमांकाचा वापर करून शासकीय शुल्क व टॅक्स वसूल न करता नोंदणी केल्याचा घोटाळा घडलेला आहे. यामुळे शासनाच्या अंदाजित रुपये 66,59,900 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाणे नंदुरबार येथे गुन्हा रजिस्टर नंबर 395/2022 दिनांक 28/6/2022 गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु जयसिंग बागुल व कांतीलाल अहिरे यांच्या बॅकलॉगमध्ये नोंदी झालेल्या असल्याने या दोघांना परिवहन उपायुक्त महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 18/8/2022 रोजी निलंबित केलेले आहे. परंतु पुन्हा उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय नंदुरबार येथे फेब्रुवारी ते मे महिन्यादरम्यान 50 बनावट वाहनांची नोंदणीसह जयसिंग बागुल व कांतीलाल अहिरे यांच्या लॉगिनमध्ये झालेली आहे. परंतु याबाबत किरण बिडकर, तत्कालीन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदुरबार यांनी शासनाची फसवणूक झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करणे टाळलेले आहे व दोषी असलेल्या कर्मचाऱ्यांना सहकार्य केलेले आहे. शहर पोलीस स्टेशन नंदुरबार येथे गुन्हा दाखल क्रमांक 396/2022 दिनांक 28/6/2022 रोजी दाखल केलेल्या गुन्ह्यातील 83 वाहनांच्या नोंदणी मालकांचे नाव वेगवेगळे असून 50 वाहनांचा पुन्हा बनावट नोंदणी केलेल्या वाहनांचा नोंदणी क्रमांक व वाहन मालकाचे नाव वेगळे आहे. एकूण 133 वाहनांच्या नोंदणी क्रमांकासह गुन्हा दाखल होण्यासाठी विविध तक्रारी दिलेल्या आहे, परंतु याची दखल घेतली जात नाही. 50 वाहनांच्या प्रकरणात वाहनांच्या नोंदणी क्रमांकासह तक्रारी अर्ज दिलेला आहे, परंतु त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे निर्णय होत नाही. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार येथे एकूण 133 वाहनांची बनावट नोंदणी प्रक्रिया पार पडल्यामुळे शासनाची मोठ्या प्रमाणात महसूल हानी झालेली असताना यास जबाबदार असलेले कर्मचारी व अधिकारी यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हा दाखल करण्याचा अधिकार असताना किरण बिडकर, तत्कालीन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदुरबार आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष केलेले आहेत. वाढत्या गुन्हेगारीवर व बनावट नोंदणी प्रक्रियेवर प्रतिबंधक बसण्याच्या दृष्टीने बनावट वाहन नोंदणी प्रक्रियेत जबाबदार असलेले कर्मचारी जयसिंग बागुल व कांतीलाल अहिरे यास जबाबदार असल्याने त्यांच्यावर आणि संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध रीतसर नियमानुसार गुन्हे दाखल करण्याची मागणी गणेश ढेंगे यांनी केली आहे. CRIME F.I.R.साठी अशफाक शेख यांचा रिपोर्ट, नंदुरबार.
प्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार येथे एकूण 133 गाड्या फेब्रुवारी 2022 ते मे 2022 दरम्यान के टी आयरे आणि जयसिंग बागुल यांच्या लॉगिंगवर अधिकाराचा गैरवापर करून 133 गाड्या बनावटरित्या नोंदणी करण्याचा प्रकार करून महाराष्ट्र राज्य शासनाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केलेले आहे. आर्थिक नुकसान केलेले असताना इथे नेमणुकीला असलेले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बीडकर, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी फक्त 83 वाहनांच्या नोंदणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. 50 वाहनं इतर जिल्ह्यातील इथे या ठिकाणी बनावट नोंदणी केलेत, परंतु या 50 वाहनाच्या संदर्भात अद्याप पावे तो कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. एकूण 183 वाहनांची नोंदणी, 33 वाहनांची नोंदणी केलेली असताना फक्त गुन्हा 83 वाहनाच्या संदर्भात दाखल झालेला आहे. एवढं झाले असताना प्रामाणिकरित्या कामकाज करून अतिशय सावधगिरीने सुरक्षितरित्या कार्यालयामध्ये बसून आपली मोजमस्ती करतायत. महाराष्ट्र राज्य शासनाचा पाहिजे तेवढ्या प्रमाणात आर्थिक नुकसान करून जयसिंग बागुल आणि के टी आयरेला वाचवण्याचं कामकाज करत आहेत. म्हणून यात जबाबदार असलेले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, तात्कालीन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर आणि सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांच्यावर देखील कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल होऊन यांच्याकडून शासनाची महसूल हानी वसूल करण्यासाठी यांना न्यायालयाच्या आतमध्ये गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. यासाठी माझी 2022 पासून कायद्याच्या पुरावा देखील शासनाकडे मागणी करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई कोणी करायला तयार नाही आहे. रस्त्यावर लायसन विचारायला जात आहे. यांच्या कार्यालयामध्ये अनेक प्रकारचे बेकायदेशीर कामकाज झालेले असताना अधिकारी गुन्हे दाखल करायला जात नाही आहे. ही विषय विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून माझं शासनाला विनंतीपूर्वक अर्ज केलेले आहेत की यात जबाबदार असलेल्या उत्तम जाधव, किरण बिडकर, के टी आयरे आणि जयसिंग बागुल या सराईत बेकायदेशीर कामकाज करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, एवढी माझी आजरित्या तुमच्या चॅनलद्वारे माझी मागणी आहे.